नमस्कार सर.
हा, नमस्कार.
सर, मला आज जाणून घ्यायचं होतं चाणक्यबद्दल. आपण म्हणतो चाणक्य नीती, चाणक्य नीती.
बर.
आणि अजून एक प्रश्न, तुम्ही नुकत्याच एक लेखमालिका लिहिली होती पुण्यनगरीसाठी, त्यामध्ये चंद्रगुप्त मौर्याचा उठाव आणि अलेक्झांडरचे पलायन, त्यामध्ये माझ्या वाचनात असं आलं की प्रत्यक्षात चाणक्य नामक व्यक्ती अस्तित्वात होती की नाही याबद्दल म्हणजे ग्रीक इतिहासकारांनी लिहून ठेवलेलं आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
तर काय आहे या मागचं सत्य सर? काय चाणक्यबद्दल काय सांगता येईल?
पहिली गोष्ट अशी आहे की चाणक्य नावाची व्यक्ती अस्तित्वात नव्हती. चंद्रगुप्ताचा गुरु म्हणून जो चाणक्य दाखवला जातो तो चंद्रगुप्त मौर्याचा काळ झाल्यानंतर सहाशे सातशे वर्षांनी मुद्रा राक्षस नावाचं नाटक लिहिलं विशाखा दत्तने, त्या काल्पनिक नाटकातलं ते पात्र आहे.
ओके.
त्यामुळे एक नाटकातलं पात्र एक महान असा गुरु म्हणून एक चाणक्य प्रसिद्ध व्हावा ही खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. चाणक्य नावाची व्यक्ती कधीही झाली नाही, ते नाटकामधलं पात्र आहे, काल्पनिक पात्र. दुसरी गोष्ट अशी की जी कथा सांगितली जाते की चाणक्याने नंदाने अपमान केला नंदराजाने, म्हणून मग प्रतिज्ञा केली शेंडीला गाठ बांधणार नाही जोपर्यंत नंदाचा विनाश करणार नाही तोपर्यंत. आणि मग या चंद्रगुप्त या मुलाला, तेजस्वी मुलाला हाताशी धरून त्याने नंदराजाशी संघर्ष सुरू केला आणि नंदराजांना हरवलं, अशी दंतकथा सांगते. पण या दंतकथेत हे सांगितलं जात नाही किंवा पुराणांमध्येही असा कुठेही उल्लेख नाही की ग्रीकांनी जे आक्रमण केलं होतं त्या आक्रमणाचा काडी इतका सुद्धा उल्लेख या चाणक्याशी निगडीत जेवढ्या काही दंतकथा आहेत त्यात येत नाही.
हम्म.
हे महत्वाची गोष्ट. आणि जे उल्लेख येतात ते कधी येतात हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. पुराणांमध्ये चंद्रगुप्त आहे फक्त नावापुरता घेतला की नंदकुळाचा नाश करेल आणि चंद्रगुप्त सम्राट होईल आणि शूद्र आणि तो शूद्र असेल अशा स्वरूपाचे उल्लेख आहेत. म्हणजे ते विष्णू पुराण असेल, भविष्य पुराण असेल, त्यात तसे उल्लेख आहेत, परंतु त्या चाणक्याचा नामोल्लेख नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, महावंश टीका हा जो ग्रंथ आहे बौद्ध साहित्यातला, त्यात ही चाणक्याच्या दोन तीन दंतकथा आलेल्या आहेत, परंतु हा ग्रंथ आहे सातव्या शतकातला, म्हणजे विशाखा दत्तने नाटक लिहिल्यानंतर दोन तीनशे वर्षांनी लिहिलेल्या या ग्रंथामध्ये, महावंश टीकामध्ये. त्यानंतर उल्लेख कधी येतो एकदम बाराव्या शतकात जैन मुनी हेमचंद्र यांनी स्थलावली चरित नावाचा ग्रंथ लिहिला, त्यात त्या दंतकथांचा उल्लेख आहे. त्यानंतर पुन्हा तो उल्लेख येतो कधी अकराव्या शतकातल्या क्षेमेंद्रचं बृहत्कथा मंजिरी आणि सोमदेवाच्या कथा सरित सागरच्या परिशिष्ट कथांमध्ये. म्हणजे समकालीन असा चाणक्याचा एकही उल्लेख ना ग्रीक इतिहास करत ना भारतीय पुराण करत. अशा स्थितीमध्ये एक चाणक्य नीती, चाणक्य चंद्रगुप्ताचा गुरु अशा स्वरूपाचे जे एक चित्रण केलं गेलेलं आहे इतिहासामध्ये किंवा लोकसमजुतींमध्ये ते अत्यंत विपर्यस्त आणि धादांत खोटं आहे असं म्हटलं तरी आपल्याला चालू शकेल. आता अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ चाणक्याने लिहिला असं म्हटलं जातं, परंतु तेही वास्तव नाही. तो लिहिलाय कौटिल्य या गृहस्थाने आणि कौटिल्य जो झाला तो गुप्त काळामध्ये म्हणजे तिसऱ्या चौथ्या शतकाच्या दरम्यान हा कौटिल्य झाला. कौटिल्याने अर्थशास्त्रामध्ये आपलं जे नाव दिलंय ते कौटिल्य आणि पर्यायी नाव दिलंय विष्णुगुप्त, चाणक्य नाही. म्हणजे जर हा ग्रंथ चाणक्यानेच लिहिला असता तर त्याचं जे नाव आहे ते वापरलं असतं. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट असं, चंद्रगुप्त हा सम्राट होता. सम्राट असल्यामुळे जवळपास भारत अफगाणिस्तान हा त्याच्या कब्जाखाली होता. असं असतानाही कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये जी काही गणराज्य आहेत, महाजानपद आहेत, ती मात्र स्वतंत्र राज्य असल्याचं आपल्याला दिसतं. म्हणजे ही स्थिती कधी होती? ही स्थिती चंद्रगुप्ताच्या काळात असू शकत नाही, कारण तो सम्राट होता, सर्व प्रांत त्याने आपल्या ताब्यात आणलेला होता. ही स्थिती गुप्त साम्राज्य स्थापन व्हायच्या काळामध्ये ही स्थिती होती जी अर्थशास्त्रामध्ये दिसते. दुसरी गोष्ट, अर्थशास्त्र हा जो ग्रंथ दिलाय ज्याच्यामुळे चंद्रगुप्ताला खूप मोठी सहाय्य झालं असं म्हटलं जातं अभिमानाने, तेही खोटं आहे. कारण याच्यामध्ये अर्थशास्त्रामध्ये जो उल्लेख आहे तो राज्याचा आहे, साम्राज्याचा नाही. एका राज्याने कोणत्या नीतीने राज्य चालवावं, त्याची करनीती कशी असावी, युद्धनीती कशी असावी, कुटील नीती कशी असावी, अशा स्वरूपाचं वर्णन त्या याच्यामध्ये आहे. आता कौटिल्य काय करतो, त्यात सिंधू, कंबोज, कुरु पांचाल, कुरु पांचाल म्हणजे दिल्लीच्या आसपासचा परिसर, हे राज्य स्वतंत्र म्हणून उल्लेख करतो तो. परंतु चंद्रगुप्ताने ही ताब्यात आणलेलीच होती, एवढंच नाही तो फार अफगाणिस्तानपर्यंत गेलेला होता. म्हणजे चंद्रगुप्ताचा गुरु म्हणून उल्लेख ना ग्रीक इतिहासकार करत ना भारतीय पुरा पौराणिक साहित्य करत. जे उल्लेख आलेले आहेत ते मुद्रा राक्षस या नाटकानंतर ते येतात आणि ते नाटक आपल्याला माहिती, ते नाटकातले काल्पनिक पात्र आहे आणि त्यात कोणीतरी ब्राह्मण गुरु असला पाहिजे, त्याशिवाय कोणी महान होत नाही. हा जो एक वैदिक धर्मीय लोकांचा एक अहंकार भाव आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या लहानपणचा गुरु दादोजी कोंडदेव, मोठेपणचा गुरु रामदास, अशी जी धादांत खोटी मांडणी केली गेलेली आहे तशीच मांडणी यांनी प्रत्येक घराण्याबद्दल केलेली आहे. भारतातल्या जी महत्वाची राजघराणी आहेत त्यांचा गुरु कुणी ना कुणी वैदिक असल्याचं हे दाखवण्याची यांना प्रचंड हौस आहे, कारण वैदिक गुरु असल्याखेरीज कुणीही मोठा होऊ शकत नाही असा त्यांचा एक जो लाडका तर्क आहे, कुतर्क म्हणू आपण त्याला, त्या तुर्कामुळं त्या तर्कामुळे चाणक्याचं अस्तित्व सिद्ध होत नाही. ही एक काल्पनिक व्यक्ती आहे. चाणक्य नीती नावाचं जे पुस्तक आहे ते आहे दहाव्या शतकातलं, म्हणजे आणि चंद्रगुप्त कधी झाला? इसवी सन पूर्व चौथ्या शतकामध्ये, म्हणजे चौदाशे वर्षाचं अंतर आहे.
चाणक्याचा चंद्रगुप्ताच्या समकालीन तर सोड, अगदी दुसऱ्या तिसऱ्या शतकापर्यंतच्या कोणत्याही ग्रंथामध्ये चाणक्याचा उल्लेख येत नाही. अगदी अर्थशास्त्रामध्येही अर्थशास्त्र लेखकही कौटिल्य आहे किंवा विष्णुगुप्त आहे, तो म्हणजे तो चाणक्य नाही. तसं असतं तर त्याने त्या ग्रंथामध्ये उल्लेख केला असता, त्याने ग्रीक आक्रमणाचा उल्लेख केला असता, नंद साम्राज्याचा आम्ही नाश केला असाही त्याने त्या ग्रंथामध्ये उल्लेख केला असता, कारण ते स्वतःच लिहिलेला ग्रंथ असता तर. पण तेही वास्तव नाही, तसा कसलाही उल्लेख अर्थशास्त्रामध्ये येत नाही. त्यामुळे चाणक्य ही एक काल्पनिक व्यक्ती आम्ही डोक्यावर घेतली. मग हा चाणक्य तो चाणक्य, राजकारणातही शब्द वापरतो आजकाल, म्हणजे कोणालाही उद्देशून, म्हणजे अमित शहाला उद्देशून कधी वापरला जाईल, अजून कोणाला वापरला जाईल, अजून कोणाला वापरला जाईल. परंतु हे एक काल्पनिक पात्र आहे. एखाद्या नाटकातल्या काल्पनिक पात्र सत्य आहे असं मानून त्याला डोक्यावर घेण्याचा प्रकार फक्त भारतात घडलेला आहे. जगामध्ये असं कोणतंही काल्पनिक पात्र झालेलं नाही की ज्याला खरं मानलं गेलं. जे काल्पनिक आहे ते काल्पनिक आहे ना. परंतु तरी केवळ एकाच हेतूने की चंद्रगुप्ताने एवढा पराक्रम गाजवून अख्खं साम्राज्य उभं केलं, जे भारताच्या बाहेर पसरवलं, तो एक जैन राजा हे करू शकणार नाही, या स्वार्थी भावनेपोटी त्यांनी चाणक्य नावाचं हे काल्पनिक पात्र चंद्रगुप्ताच्या बोकांनी बसवलं. आणि चंद्रगुप्ताचा जो महापराक्रम आहे, तर चंद्रगुप्ताची जी नीती की ग्रीकांशी लढण्याची, मग नंद साम्राज्य असूनही ग्रीकांचा आक्रमणाचा विरोध करायला आलं नाही, लढायला आलं नाही, त्यामुळे त्याने नंद साम्राज्याचा पराभव केला. हे चाणक्याची शेंडीची गाठ वगैरे या गोष्टीशी त्याचा काडी इतका संबंध नाही, कारण ही व्यक्ती अस्तित्वात नव्हती, असू शकत नव्हती. कोणत्याही तर्काने ते सिद्ध होत नाही, पुरावा तर नाहीच आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी चाणक्य या नावाबद्दल सावध राहायला पाहिजे. म्हणजे त्याला ऐतिहासिक पात्र मानून किंवा तो फार महाविद्वान होता आणि चाणक्याचा गुरु होता असं मानून आपण चंद्रगुप्त मौर्याचा अपमान करतो एका परीने, त्याची अवहेलना करतो किंवा त्याला गौण लेखतो, दुय्यम लेखतो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चंद्रगुप्ताचं कर्तृत्व हे भारतीय ज्ञात इतिहासाचा तो पहिला सम्राट, त्याचं कर्तृत्व आपण दुय्यम करून टाकतो आणि चाणक्यालाच महत्व देतो. हे म्हणजे हिंदूंमध्ये म्हणजे बहुजनांमध्ये न्यूनगंड वाढवायचा प्रकार आहे. वैदिक धर्मीय लोकांनी असेच उद्योग करत राहिले. त्यांनी रामाला पळवलं, कृष्णाला पळवलं, चंद्रगुप्ताला पळवलं, शिवाजी महाराजांना पळवायचा प्रयत्न झाला. आता ठीक आहे, लोक जागे झाले, त्याच्यामुळे ते कचाट्यातनं शिवाजी महाराज सुटले नाही, तर शिवाजी महाराजांनी अवतारच डिक्लेअर करून टाकलं होतं. आणि परत लहानपणी दादोजी कोंडदेव गुरु, तो दादोजी कोंडदेव असू शकत नाही अशासाठी की तो सिंहगडचा सुभेदार होता आदिलशहाचा. आदिलशहाचा सुभेदार शिवाजी महाराजांचा गुरु कसा होऊ शकतो, हा सुद्धा प्रश्न इतिहासकारांना कधी पडला नाही. आणि स्वतः रामदासांनी स्वतः दिले की बहुत देशी बहुत दिवस तुमच्या देशी वास्तव्य केले, वर्तमान नाही घेतले, क्षमा केली पाहिजे. असं कोण लिहितं? रामदासांनी. कधी?
सोळाशे अठ्याहत्तर साली राज्याभिषेकानंतर, म्हणजे तोपर्यंत रामदासी शिवाजी महाराजांशी प्रत्यक्ष भेटच झालेली नव्हती. आणि हे जे लिहिलंय त्यांनी पत्र पाठवून लिहिलंय, म्हणजे स्वतःही भेटायला गेलेला नाहीये आणि तो गुरु होता, हे एक कल्प कल्पित विधान केलं जातं. कारण ही प्रवृत्ती आहे, लक्षात ठेव, वैदिक धर्मीय लोकांची, हा हिंदू लोकांचा त्यांनी प्रचंड नुकसान केलेलं आहे. या मंडळीने आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी आम्ही श्रेष्ठ होतो, आमच्यामुळे शिवाजी महाराज घडले, आमच्यामुळे चंद्रगुप्त घडला, आमच्यामुळे यादव घडले, आमच्यामुळे सातवाहन घडले, हे दाखवायचे प्रयत्न हे वारंवार वारंवार करत असतात. आणि याच्यापासून, या प्रवृत्तीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. इतिहास वाचताना काही गोष्टी कशा वगळायच्या हे आपल्याला स्वतःला ठरवता यायला पाहिजे, विचार करून की हे सत्य असेल की असत्य असेल, आणि सत्य असेल तर त्याचे पुरावे काय. पुराव्याखेरीज या गोष्टी मान्य करताना शक्य होत नाही. चंद्रगुप्त मौर्याच्या काळातील एकही ग्रंथ आज अस्तित्वात नाही. जे ग्रीक ग्रीकांनी लिहिलं आणि ग्रीक अगदी अँबेसेडर होता मेगॅस्थानिस चंद्रगुप्ताच्या दरबारात, तो दरबारात अनेक वर्ष राहूनही त्याने चाणक्याचा उल्लेख करू नये असता तर केलाच असता ना, कारण सम्राटाचा गुरु म्हटल्यानंतर उल्लेख केलाच असता, परंतु त्याने केलेला नाही. ग्रीक इतिहासकार जस्टिन असो, स्ट्राबो असो, इरियन असो, प्लुटार्क असो, त्यांनी सुद्धा अवाक्षरही काढलेलं नाही. किंबहुना चंद्रगुप्ताला कोणी गुरु होता म्हणजे नाव जरी नसतं घेतलं, नुसतं म्हटलं जरी असतं की गुरु होता त्याला कोणीतरी, तरी चाललं असतं, पण तसाही उल्लेख त्यांनी केला नाही. कारण तसा जर गुरु असता तर ग्रीक इतिहासकारांनी तो उल्लेख केल्याखेरीज सोडलं नसतं, ते राहिले नसते. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे चाणक्य हे काल्पनिक पात्र आहे, ते वास्तवातलं पात्र नाही, ते एका नाटकातलं पात्र आहे मुद्रा राक्षस मधलं. आणि ते मुद्रा राक्षस विशाखा दत्ताने लिहिलं चौथ्या पाचव्या शतकामध्ये, म्हणजे अर्थशास्त्र लिहिल्याच्या नंतर. आणि अर्थशास्त्र लिहिणारा आता कौटिल्य किंवा विष्णुगुप्त, त्याचाही चाणक्याचाही काही संबंध नाही. तरी आपण काय करतो, या अर्थशास्त्र लिहिणाऱ्या कौटिल्याचाही आपण अवमूल्यन करतो, त्याला चाणक्य समजून, नाही का. म्हणजे त्याचं जे काही तो ग्रंथ चांगलाच आहे, म्हणजे त्या काळातल्या समाजस्थितीशी धरून, परंतु तो कौटिल्याचा आहे, चाणक्याचा नव्हे. हे आपण सत्य डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आणि चंद्रगुप्त मौर्याचा आणि चाणक्य नावाचा किंवा त्याच्या कोणी गुरुच नव्हता. जो गुरु जो नंतर झाला तो जैन मुनी, जेव्हा चंद्रगुप्ताने साधूची दीक्षा घेतली तर भद्रबाहू नावाचे जैन मुनी त्याचे गुरु होते. आणि चंद्रगुप्त मौर्य अखेरच्या काळात त्यांच्यासोबत श्रवणबेळगोळला गेला आणि तेथेच त्याचा संलेखना व्रत घेऊन, जे जैन धर्मात असतं की उपोषण करून काही खायचं नाही प्यायचं नाही आणि मृत्यूला कवटाळायचं, असा त्याने मृत्यू पत्करला. असा हा चंद्रगुप्त. त्या भद्रबाहूंना आपण विसरतो, जे खरं सत्य आहे तो जैन होता हे सत्य आपण विसरतो आणि काल्पनिक पात्रांना डोक्यावर घेतो आणि हास्यास्पद बनून जातो. आपणही हास्यास्पद बनतो आणि इतिहासाला आपण हास्यास्पद बनवतो. त्यामुळे मी नेहमी जे म्हणतो की आपला इतिहास हा मिथकांनी भरलेला आहे, हा सत्य इतिहास नाही. आणि सत्य इतिहासाकडे जाण्याची वाटचाल ही आताची जी तरुण पिढी आहे, त्यातले जे इतिहासकार आहेत त्यांनी जोमाने करावी. आम्ही आमच्या परीने जेवढं शक्य होतं तेवढं तर करून ठेवलेलं आहे, ते पुढं काम नेत राहिलं पाहिजे आणि अजून त्याच्यावर समाजासमोर सातत्याने मांडत राहिलं पाहिजे. कारण खोट्या गोष्टी जर आपल्या बोकांनी बसल्या तर आपल्या डोक्यावर बसतं, अरे चंद्रगुप्ताचा गुरु ब्राह्मण होता, अरे बापरे, म्हणजे तरीच तरीच बरं का तरीच बरं का चंद्रगुप्ताला एवढं सुचलं. हा म्हणजे चंद्रगुप्ताचा अपमान आहे हे आपण विसरतो. नकळतपणे आपण हिंदूंचा अपमान करतो हे आपण विसरतो. नकळतपणे आपण भारतात निर्माण झालेले जैन असतील, बौद्ध धर्म असतील, त्यांचा आपण अपमान करतो आणि बाहेरून आलेल्या वैदिक लोकांना आपण डोक्यावर घेतो. हे आपण डोक्यावर घेता कामा नये.
खरं आहे सर, तुम्ही सांगितलं की पहिल्यांदा नाटकामध्ये हे पात्र दाखवण्यात आलं चाणक्य. नाटक, कादंबऱ्या किंवा सिनेमा हा खरं तर इतिहास नसतो, त्यामध्ये काही काल्पनिक प्रसंग रंगवलेले असतात, काल्पनिक पात्र असतात. तसंच हे एक पात्र पुढे आलंय असं तुम्ही सांगितलं. आणि आपला हा इतिहास हा मिथकांचा इतिहास आहे, तुम्ही वारंवार सांगता. मिथक, पुराण कथा हा म्हणजे इतिहास नसतो. इतिहासासाठी भक्कम पुराव्यांचा आधार लागतो, काही तर्क असतात, अंदाज लावावे लागतात, त्या इतिहासापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि अलेक्झांडर यांच्याबद्दल पुण्यनगरीमध्ये जे तुम्ही लेखमालिका लिहिली त्या लेखमालिकेबद्दलही विचारायला मला आवडेल. चंद्रगुप्त मौर्याबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडेल. तर पुढच्या भागामध्ये आपण सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि अलेक्झांडर यांच्या युद्धाबद्दल थोडी चर्चा करूया.
नक्कीच नक्कीच.
वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.